नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Kitchenwali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करूयात अगदी आईस्क्रीमच्या गाड्यावर मिळतो तसा बदाम शेक. एकदम घट्टसर आणि मलाईदार असा हा बदाम शेक तुम्हाला नक्कीच आवडेल. गाड्यावर मिळणारा हा बदाम शेक करायला अतिशय सोपा आणि खायला तितकाच टेस्टी आहे. मस्त घट्टसर आणि रबडीदार हा बदाम शेक प्यायला कोणाला बरं नाही आवडणार. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी वीस बदाम घेतलेले आहेत. आता हे बदाम आपल्याला ग्लासभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. रात्रभर जेव्हा आपण हे बदाम भिजवतो तेव्हा त्याची सालं अगदी हलगतपणे निघतात. जर तुम्ही ऐन वेळेस बदाम शेक करायला घेतला असेल तर हे बदाम तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत घातले तरीही चालतील. गरम पाण्यामध्ये दोन तास हे भिजत ठेवले आणि मग याची साल काढले की ते सहज निघतात. पण इथे मी बदाम हे रात्रभर एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आणि आता हे पहा, आपण त्याची सगळ्या बदामांची साल काढून घेऊयात. आता एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण हे साल काढलेले बदाम घेऊयात. तसेच यामध्ये एक वाटीभर आपण थंड असलेलं दूधही घालून घेऊयात. हे दूध मी गरम करून थंड केलेलं आहे. तसेच यामध्ये मी दोन मोठे चमचे कस्टर्ड पावडरही घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. तर हे पहा, अशी घट्टसर याची पेस्ट तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये एक चमचाभर व्हॅनिला इसेन्स घातला तरीही काही हरकत नाही. आता हे सगळं मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता गॅसवर मी एक लिटरभर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथे एक लिटरभर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर गाईचं दूध घ्यायचं असेल तरीही काही हरकत नाही, फक्त ते घट्ट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे म्हशीचं दूध घेतलेलं कधीही उत्तम. आता हे दूध छान उकळल्यानंतर यामध्ये आपण जी बदामची पेस्ट करून ठेवलेली होती ती घालून घेऊयात. एका हाताने बदामाची पेस्ट घालून दुसऱ्या हाताने आपण चमच्याने ही पेस्ट छान ढवळून घेऊयात. दोन ते तीन मिनटं आपल्याला कस्टर्ड पावडर आणि बदामची पेस्ट जी केलेली आहे ती छान या दुधामध्ये उकळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच आपलं दूध छान घट्टसर असं व्हायला लागेल. दूध आपल्याला सारखं हलवत बसायची अजिबातही गरज नाही, कारण जर कस्टर्ड पावडर आपण अशीच यामध्ये घातली असती तर त्याच्या गुठळ्या झाल्या असत्या. पण आपण कस्टर्ड पावडर मिक्सरला डायरेक्ट फिरवून घेतल्यामुळे त्याच्या अजिबातही घोटाळ्या होणार नाहीत. तर हे पहा, एक चार ते पाच मिनिटांमध्येच आपलं दूध छान घट्टसर असं व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटीभर साखर घालून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण इथे एक लिटर दुधासाठी एक वाटीचं प्रमाण अगदी योग्य आहे.
आता साखर छान विरघळली की मग यामध्ये मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत तेही घालून घेऊयात. बदामाचे काप मी मिक्सरवर अगदी ओबडधोबड असे करून घेतलेले आहेत. त्याची अगदी बारीक पावडरही करायची नाहीये किंवा मोठमोठे तुकडेही ठेवायचे नाहीत. म्हणजे बदाम शेक पिताना दाताखाली जेव्हा ते छोटे छोटे बदाम येतात तेव्हा ते खायला खूपच छान वाटतात. आता हे दूध परत एकदा चार ते पाच मिनटं छान उकळून घेतल्यानंतर रूम टेम्परेचरला आपण ते थंड करून घेऊयात आणि परत एकदा दोन ते तीन तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. आणि आता हे पहा, एकदम घट्टसर आणि रबडीदार असं हे बदाम शेक आपलं तयार झालेलं आहे. आता हे थंडगार बदाम शेक सर्व करताना वरून बदामाचे काप घालायचे आणि मस्त चिल्ड असं सर्व करायचं. तुम्ही पाहतच असाल याचा कलर आणि कन्सिस्टन्सी अगदी गाड्यावर मिळते तशी झालेली आहे. कसलाही खवा किंवा कंडेन्स्ड मिल्क न वापरता सुद्धा अगदी झटपट आणि खूप कमी सामानात आपला हा हेल्दी आणि डिलिशियस असा बदामाचा हा शेक तयार झालेला आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच छान छान रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.